संगमनेर तालुक्यातील देवगाव येथे हिंदुस्तान फीड्सकडून श्री हनुमान दूध उत्पादक सहकारी संस्था मर्यादित देवगाव यांच्या नेतृत्वात येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तसेच डॉक्टर अण्णासाहेब शिंदे महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना तब्बल एक हजार मोफत वह्यांचे वितरण हिंदुस्तान फीड्स कंपनीचे मार्केटिंग अधिकारी रवींद्र पवार, मार्केटिंग प्रतिनिधी सचिन आदिक व श्री हनुमान दूध उत्पादक संस्थेचे चेअरमन भाऊराव पावसे, गावच्या सरपंच अर्चना लामखडे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले आहे. हिंदुस्तान फीड्सच्या मोफत वह्या वाटप कार्यक्रमाप्रसंगी जय हनुमान दूध संस्थेचे chairman Bhaurao Pawase, vice chairman Sudam Kotkar, गावचे सरपंच अर्चना लामखडे, तंटामुक्तीचे अध्यक्ष भास्कर शिंदे, ग्रामपंचायत सदस्य प्रकाश कोटकर, संचालक मंडळ विराज शिंदे, संजय नालकर, दादा पानसरे, दत्तात्रय देशमुख, सचिव नवनाथ पानसरे, पशुवैद्यकीय डॉक्टर गागरे, संतोष सातपुते, सामाजिक कार्यकर्ते सुनील लामखडे, सुनील देशमुख, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष यन्नाथ नालकर, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी वृंद, विद्यार्थी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने या कार्यक्रमासाठी हजर होते. या निमित्तानं हिंदुस्तान फीड्स कंपनीचे मार्केटिंग अधिकारी रवींद्र पवार यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. मोफत वह्या मिळाल्याबद्दल विद्यार्थ्यांनी हिंदुस्तान फीड्स कंपनीचे पदाधिकाऱ्यांचे आभार मानले आहे.
उत्पादकाला उच्च गुणवत्तापूर्ण पशुखाद्य देण्याचं काम हिंदुस्तान फीड्स ही कंपनी गेल्या तीस वर्षापासून करत आहे. व्यवसाय करत असताना चेअरमन साहेब, नफा हा महत्वाचा भाग आहे. नफा नसेल तर कुठलाही व्यवसाय आपण करत नाही किंवा कुठलीही नोकरी आपण करत नाही. परंतु जो काही नफा मिळाला, ज्यांच्या जीवावर कंपनी उभी राहिली, अशा दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या मुलांसाठी, त्यांच्या परिवारासाठी काही ना काही फुल फुलाची पाकळी मदत व्हावी म्हणून हिंदुस्तान फीड्स ही कंपनी गेले तीस वर्षापासून दरवर्षी विद्यार्थ्यांनो दरवर्षी साडे सोळा लाख विद्यार्थ्यांपर्यंत वह्यांच्या माध्यमातून पोहोचते. किती किती लाख विद्यार्थी? म्हणजे दरवर्षी आपण किती वह्या वाटतो? किती वाटतो? साडे सोळा लाख वह्या आपण दरवर्षी वाटत असतो. आणि एक वही तुमच्या या योजनेअंतर्गत आम्ही आपल्या भेटीसाठी या ठिकाणी आलेलो आहोत. आपण कोणाची मुलं आहोत? जगाला शेतीशिवाय पर्याय, जगाला तुमच्याशिवाय पर्याय, जगाला तुमच्या बापाशिवाय पर्याय, जगाला दुधाशिवाय पर्याय. आपल्या गावातल्या डेअरीमध्ये, जी काही देवगाव गावात सर्व डेअरी असतील, आपल्या गावातल्या डेअरीमध्ये हिंदुस्तान फीड्स या कंपनीचे हिरा आणि इंद्रनील हे पशुखाद्य येते. कुठलं पशुखाद्य येते? हिरा आणि इंद्रनील. आणि काय खाऊ घालायचंय? हिरा आणि इंद्रनील आणि धन्यवाद.
हा जो कार्यक्रम आणि हनुमान डेअरीच्या वतीनं हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, अतिशय सुंदर असं मार्गदर्शन पवार साहेबांनी या ठिकाणी दिलं. मी दोन्ही शाळांच्या वतीनं त्यांचं सहर्ष पुन्हा हार्दिक अभिनंदन करतो.
तर हिंदुस्थान तेव्हापासून जवळजवळ नव्वद पंच्याण्णव पासून हिंदुस्थानचं खाद्य आपण सर्व वापरतो. तर निश्चितच आपण या ठिकाणी जे मार्गदर्शन केलंय त्याचा निश्चितच मुलांमार्फत त्यांच्या आईबापांपर्यंत आईबापांपर्यंत हा संदेश जाईल अशी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
माझे नाव कांचन सुधीर नालकर. माझ्या शाळेचे नाव डॉक्टर अण्णासाहेब शिंदे विद्यालय, देवगाव. मी इयत्ता नववीमध्ये शिकते. आज आम्हाला हिंदुस्तान फीड्स या कंपनी मार मार्फत वह्या मिळण्यात आल्या. या यासाठी एक वही तुमच्या शिक्षणासाठी आणि एक वही भविष्यासाठी ह्या योजनेचा हे या योजनेचा लाभ घेण्यात आम्ही ह्या वह्या आम्हाला खूप खूप आवडल्या.
हिंदुस्तान फीड्स आयोजित हनुमान दूध उत्पादक संस्था या दोन्हींच्या संयुक्त विद्यमानाने अ, ज- ग्रामपंचायत अ, देवगाव या सर्वांच्या अ, प्रयत्नाने अ, आज झेडपी देवगाव, झेडपी शाळा देवगाव व अण्णासाहेब विद्यालय महाविद्यालय देवगाव या ठिकाणी वह्या वाटपाचा कार्यक्रम अ, घेण्यात आला. तो आपली एक वही अभ्यासासाठी व एक वही तुमच्या भविष्यासाठी या योजनेअंतर्गत मुलांना त्या अ, वह्या वाटण्यात आल्या. त्याबद्दल हिंदुस्तान फीड्सचे मनोमनी खूप खूप आभार व खूप खूप धन्यवाद.
आम्ही आजसुद्धा हिंदुस्तान फीड्सचे जे प्रोडक्ट्स आहे ते वापरत आहोत आणि यापुढेही वापरणार आहोत. आम्हाला या वह्या खूप खूप आवडल्या. यांची क्वालिटी बेस्ट आहे.
जो कार्यक्रम झाला तो हिंदुस्तान फीड्स या या डेअरीमार्फत आम्हाला इथे वह्या वाटपा वह्या वाटण्याचा कार्यक्रम झाला. आम्हाला या वह्या खूपच आवडल्या. आमच्या आमच्या गोठ्यामध्ये हिंदुस्तान फीड्स हे हे खाद्य आम्ही वापरतो आणि आम्ही यांचे खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.
आजच्या या कार्यक्रमाचे उद्दिष्ट आपल्या हिंदुस्तान फीडनं फी फीड्सनं ठेवलेलं होतं. ते अत्यंत उत्कृष्ट असं नियोजन त्यांनी आम्ही मिळून या ठिकाणी केलं. या वह्या वाटपाच्या उद्देशानं सर्व मुलांना एकत्रित करून त्यांना खूप असं आनंद झाला त्या विद्यार्थ्यांना. तर मी या हिंदुस्तान फीडचे सर्वप्रथम आभार मानतो की त्यांनी हा उपक्रम या देवगाव या छोट्याशा गावामध्ये करून या गरीब विद्यार्थ्यांना अत्यंत असं हे प्रेम या विद्यार्थ्यांना तयार केलं. तर स इथून पुढं हे सर्व विद्यार्थी बोलले की आम्ही हिंदुस्तान फीडचे खाद्य वापरतो, इथून पुढं पण वापरू. या सर्व विद्यार्थी विद्यार्थ्यांचे व या हिंदू हिंदुस्तान फीडचे आभार.
हिंदुस्तान फीड्स लिमिटेड श्रीरामपूर यांच्या वतीने माध्यमिक विद्यालय व प्राथमिक विद्यालयास त्या संस्थेचे जे अधिकारी यांनी त्या वह्या दिल्या, त्यांचे दोन्ही विद्यालयाच्या वतीने मी प्रथमतः हार्दिक आभार मानतो. तसेच याचे सहकार्य हनुमान दूध संस्थेचे चेअरमन व त्यांचे सगळे संचालक या कार्यक्रमास उपस्थित होते. ग्रामपंचायतचे सरपंच व सर्व सदस्य उपस्थित होते. दोन्ही विद्यालयाच्या वतीने मी त्यांचे हार्दिक आभार मानतो आणि थांबतो.